शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तुम्ही, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता तुम्ही, हे 30 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो, हे बघू शकता. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये बदला माल हा 20 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. त्याचबरोबर भेंडी बघू शकता, भेंडी आहे 50 ते 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला
40 ते 50.
आणि हे शिमला घेतलंय बघा मी.
मिळते.
घेवडा.
त्याचबरोबर मित्रांनो घेवडा बघू शकता, घेवडा हा 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी मिरची बघू शकता तुम्ही, मिरची 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी गावरान गवार बघू शकता तुम्ही, गावरान गवार 100 ते 140 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर पुदिना बघू शकता, पुदिना 2 ते 3 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये पुदिना हा 2 ते 3 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो टोमॅटो बघू शकता तुम्ही, या क्वालिटीमध्ये टोमॅटो हा 300 ते 400 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता तुम्ही, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. आणि हलक्या क्वालिटीमध्ये भेंडी ही 20 पासून सुद्धा आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. मित्रांनो, आज कोथिंबीरचे दर उतरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, 500 ते 800 रुपये शेकडा याप्रमाणे कोथिंबीर बघू शकता तुम्ही. पालक कसा आहे
पालक 12, 10 12.
मित्रांनो? या ठिकाणी पालक बघू शकता, 10 ते 12 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कांदापात बघू शकता, कांदापात 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी बघू शकता मित्रांनो, मेथी ही 1000 रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो मुळा बघू शकता, या ठिकाणी 5 ते 6 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी कारलं बघू शकता तुम्ही, कारलं हे 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
या ठिकाणी कोबी बॅग बघू शकता तुम्ही. कोबी बॅग हे 130 ते 150 रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, फ्लावर बघू शकता. फ्लावर 150 ते 200 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये फ्लावर आपल्याला पाहायला मिळते. 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, पेरूच्या दरात सुधारणा झालेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पेरू बघू शकता तुम्ही. पेरू हा 30 ते 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. त्याचबरोबर केळी कॅरेट बघू शकता, 300 ते 350 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पपई कशी?
पपई 25 रुपये किलो.
मित्रांनो, पपई बघू शकता. पपई या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मोसंबी बघू शकता. मोसंबी या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी बटाटा बघू शकता तुम्ही. बटाटा हा 19 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी वाटाणा बघू शकता, 80 ते 90 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता तुम्ही. कारलं 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर शिमला मिरची कशी? या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता तुम्ही, 50 रुपये, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हलका माल हे 30 पासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीट बघू शकता तुम्ही. बीट 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता मित्रांनो, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 30 पासून सुद्धा आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळतो. 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला रताळे या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर स्वीटकॉर्न बघू शकता. स्वीटकॉर्न 10 ते 12 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, गावरान गाजर बघू शकता तुम्ही. गावरान गाजर हे 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
चला, सारखं सारखं गाजर.
त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता. काकडी 10 पासून ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता तुम्ही. आलं 30 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी हे 300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, डाळिंब बघू शकता तुम्ही. डाळिंब हे 200 रुपयांपासून ते 2000 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
40 वर म्हणा.
मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो. जसा माल असेल त्यानुसार दर मिळतो. हे बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता तुम्ही. बीन्स हे 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये कैरी बघू शकता. 90 ते 100 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या बारामतीच्या मार्केटमध्ये आपल्याला लाल मिरची सुद्धा पाहायला मिळते. हे लाल मिरची बघू शकता तुम्ही, 150 ते 200 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंग बघू शकता तुम्ही. भुईमुग शेंग 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता तुम्ही. मेथी ही 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता.
हो का, ही 500 पण आहे गावरान.
त्याचबरोबर हलका माल हा 5 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो या बारामतीच्या मार्केटमध्ये. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लसूण बघू शकता तुम्ही. लसूण हा 20 पासून ते 65 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता तुम्ही. हा 20 पासून ते 65 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. हे बघू शकता. या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता तुम्ही, 70 रुपये किलो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये वाटाणा हा 90 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, लिंबू बघू शकता. लिंबू हे 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शापू बघू शकता तुम्ही. शापू हे 7 रुपयांपासून ते 10 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता.
मित्रांनो, डांगर भोपळा बघू शकता तुम्ही. हा भोपळा 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी डाळिंब बघू शकता. डाळिंब हे 2000 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर हे 3000 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये हे 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला माल या ठिकाणी पाहायला मिळतोय. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही डाळिंब बघू शकता. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, या क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. 10 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, ही 8 रुपये पेंड, 5 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. थोडासा पिवळा पडलेला माल किंवा थोडासा खराब माल हा 5 पासून ते 8 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मेथी चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी ही 15 रुपयांपर्यंत सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळाली. त्याचबरोबर हलका माल हा 5 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या मार्केटमध्ये पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.